आज आपण की नाही घोसावळ्याची भाजी करणार आहोत. घोसावळी म्हटली की भजी, हो की नाही? भाजी करणं तसं म्हणजे विशेष केली जात नाही, पण मी एका ठिकाणी लग्नाला गेले होते आणि तिथे त्यांनी ही घोसावळ्याची भाजी केली होती, इतकी अप्रतिम झाली होती. मग मी मुलांना त्याचं नाव न सांगता ती भाजी दोनदा तीनदा केली आणि खरं सांगते ती कोणालाही ओळखू आली नाही, पण भाजी मात्र संपून गेली. आणि म्हणूनच अशी सुंदर भाजी, चवदार भाजी तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. चला तर मग बघूयात कशी करायची ती. त्याच्याकरता आपल्याला स्वयंपाकघरात गेले पाहिजे, घोसावळ्याच्या भाजीची तयारी केली पाहिजे. चला तर मग जाऊयात. आता आपण घोसावळ्याची भाजी करणार आहोत. घोसावळ्याची भजी अगदी प्रसिद्ध आहेत, सगळ्यांना आवडतातच, पण याची भाजी पण वेगवेगळ्या पद्धतीने करतात. पण आजची भाजी आहे ती थोडीशी वेगळी आहे. आणि हे घोसावळं मी घेतलेलं आहे. ह्याचं हे घेताना नेहमी हिरवं देठ असेल म्हणजे ते घोसावळं ताजं आहे असं समजतो आपण. आता हे बारीक बारीक आपण चिरून घेऊयात. ह्याचे असे अर्धे अर्धे आपण बारीक चिरून घेतले. माझी आजी वगैरे ज्यावेळेला घोसावळ्याची भाजी करायची ती वेगळ्या पद्धतीने असायची, चक्क ठेचून घ्यायचे आणि त्याला ठेचल्या घोसावळ्याची भाजी म्हणायचे. तुम्हाला हा आवडत असेल तर आपण तुम्ही नक्की सांगा. ती भाजी पण भाकरीबरोबर खूप सुंदर लागते, आपण ती नक्की करूयात. आता ही भाजी कशी करायची ते आपण बघूयात. आता प्रथम ह्याच्यात आपण तेल घालून घेऊयात. अंदाजे दोन चमचे आपण तेल घातले. या भाजीला थोडंसं तेल नेहमीच्या भाजीपेक्षा जास्त लागतं, कारण ही नुसती परतून आपण भाजी करत असतो. घोसावळ्याला घोसावळ्याच्या अंगचंच पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला पाण्याची काही एवढी आवश्यकता वाटणार नाही. आता आपण ह्या तेल आपलं तापलं आहे, त्याच्यात आपण मोहरी घालूयात. गिलके चिरून असे पाण्यात घातले होते ते आपण आता आपल्या या भाजीत टाकूयात. गॅस लहान करूयात. आहे की नाही, पाण्याचा अंशसुद्धा आपण घातलेला नाही आहे, तरीसुद्धा आपल्या ह्याचा रंग बदलला आहे आणि शिजा शिजतायत बरं का ते चांगले, माझ्या मते शिजलेसुद्धा असतील. आता ह्याच्यात तुम्हाला वाटत असेल की हे आपलं एवढं तेल आहे का काय, तर नाही आहे, त्याच्यामध्ये पाणीसुद्धा या गिलक्याचं म्हणजेच घोसावळ्याचं एकत्र झालं. आता समजा हे आपल्याला तेल आणि पाणी जास्त वाटते तर मी हे असं काढून ठेवू शकते आणि हे आपण इतर भाजीमध्ये वापरू शकतो, पण आपण ज्यावेळेला फोडणी करतो त्यावेळेला मात्र हे वापरायचं नाही, कारण ह्याच्यामध्ये पाण्याचा अंश जास्त आहे. भाजी पूर्ण आपली तयार झाली, थोड्याशा तेलामध्ये म्हणजे अगदी अर्ध्या चमचा तेलात फोडणी करून घ्यायची, सगळा मसाला भाजी वगैरे शिजव म्हणजे शिजायला टाकायची आणि मग त्यात हे आपलं उरलेलं तेल असतं हे त्याच्यामध्ये टाकायचं. आता याच्यामध्ये आपण साधारण अर्धी वाटी ओलं खोबरं, भाजलेली एक चमचा खसखस हे थोडंसं पाणी घालून वाटून ठेवलं, ते आपण ह्याच्यात घालणार आहोत. हे अंदाजे एक दीड चमचा आपले जे ज्या प्रमाणात हे असतील गिलके असतील त्या प्रमाणात आपण ते घालणार आहोत. या आपल्या मिश्रणामध्ये मी जिरा पावडरसुद्धा घातली होती बरं का. या भाजीत हळद नाही वापरत, फक्त बाकीचेच मसाले वापरले जातात, त्यामुळे त्याचा असा छान रंग येतो. त्याच्यात थोडीशी धन्याची पावडर, अगदी पाव चमचा गरम मसाला, चिमूटभर साखर आपण याच्यात घालणार आहोत. आपण आता ज्या वेळेला खोबरं खसखस वाटली त्याच वेळेला आपण याच्यात हिरवी मिरची घालून सुद्धा वाटू शकतो. आणि फोडणी करतो त्यावेळेला हिरवी मिरची आपण त्याच्यात घालावी. आता माझी घालायची राहिली त्यामुळे मी आता हे सगळं एका बाजूला करणार आणि त्याच्यात मी ही हिरवी मिरची घालून घेणार. त्यामुळे काय होणार की हिरव्या मिरचीचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. कोथिंबीर, याच्यात कढीलिंब घातला तरीसुद्धा खूप छान लागतं. मग तुम्ही असंही करू शकता, ज्यावेळेला आपण खोबरं, खसखस, थोडीशी जिऱ्याची पूड, एक चार पाच कढीलिंबाची पानं, अर्धी एक मिरची, असं सगळंच एकत्र करून जरी आपण हे वाटलं तरीसुद्धा चालू शकतं. म्हणजे मग नंतर वेळेवर आपल्याला घालावं लागत नाही. ह्याच्यात चवीपुरतं मीठ घालूयात. अशी ही आपली घोसावळ्याची भाजी तयार झाली. फक्त एकच लक्षात ठेवा, आज आम्ही घरात दोघंच आहोत म्हणून आम्हाला एवढी पुरेल, परंतु समजा जास्त लोक असतील तर ही भाजी कमी होते, त्यामुळे त्या हिशोबाने आपल्याला घोसावळी घ्यायला पाहिजे. आहे की नाही? खरंच झाली की नाही छान? मी चव चाखून पाहिली, मला खूप आवडली. पण एकदा एक दोन घोसावळ्याची तरी तुम्ही तशी भाजी करून बघा. नाव मात्र सांगू नका बरं का, नाही तर नाव ऐकलं घोसावळं झालं, भोपळा झालं, यांची नावं ऐकली ना तरीसुद्धा सगळे नाकं मुरडतात, मुरडतात की नाही? म्हणून सांगू नका. ग्रीन व्हेजिटेबल म्हणा आणि पानात वाढा, बघा सगळ्यांना नक्की आवडेल. अशाच सुंदर सुंदर रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.